नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या सात ग्रामपंचायतीचे सरपंच तरुण कुमार बर्वे यांनी मुदत संपलेली औषधी मोठ्या प्रमाणात उघड्यावर फेकल्यानं स्थानिक नागरिकांच्या तक्रारीवरून कारवाई करण्यात आली असून औषध निरीक्षक नागपूर यांनी त्यांचा परवाना रद्द करण्याची शिफारस केली आहे. माहितीनुसार साटकचे सरपंच तरुण कुमार बर्वे यांच्यामार्फत तरुण मेडिकल स्टोअर्स चालवले जाते. याच क्रमाने सरपंचाने विविध प्रकारचे सायरप, गोळ्या, सिरीज व इतर प्रकारची औषधे अतिशय मोठ्या प्रमाणात शेतात व कालव्याच्या मधोमध असलेल्या मोकळ्या मैदानात फेकून दिली आणि या प्रकरणी स्थानिक नागरिकांनी आवाज उठवला असता सरपंचाने मुदत संपलेली सर्व औषधे घटनास्थळावरून गायब केली. या घटनेबाबत औषध निरीक्षक मनीष चौधरी यांनी घटनास्थळ व दुकानावर छापा टाकून मोठ्या प्रमाणात मुदत संपलेली औषधे जप्त केली आहे. दुकानाचा पंचनामा झाल्यानंतर दुकानाचा परवाना रद्द करण्याचा प्रस्ताव वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवण्यात येणार असल्याची माहिती आहे. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.